नमस्कार. अ, महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशाचं सध्याचं केंद्र म्हणायला काय हरकत नाही, ते पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यातील बेल्हे नावाचं गाव. आणि इथं आता यावर्षी अ, सांस्कृतिक लोककला महोत्सव भरलेला आहे. वसंतराव जगतापांना त्याचे प्रणेते आहेत. काही रसिकांच्या प्रतिक्रिया मी पण मी घेतोय. माझ्यासमोर आता खूप एक चांगले जुने जाणकार कलावंत या ठिकाणी बसले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधलेलाच आहे. पण तरी पण अ, या ठिकाणी आता नव्यानं यावर्षी काही कलावंत आले आहेत किंवा गतवर्षी एक एक दिवशी येऊन गेला असणार आहे, लक्षात आलं का?
हो.
तर अ, ह्या महोत्सव आणि काल पहिला दिवस या ठिकाणी अनुभवलेला आहे. एक दोघे चौघे इथं आता या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्ही तुमचं नाव सांगा आणि ह्या महोत्सवासाठी का, कशासाठी आणि तुम्हाला सांगितलं कोणी आणि यावंसं का वाटलं सांगा.
माझे नाव दत्तात्रय बैरागी, नाशिक रोड.
हां
एक कलेची आवड असल्यामुळे आणि जगताप अण्णांचं नाव ऐकलं मागच्या वर्षी, त्यानुसार आम्ही यावर्षी कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली.
हां हो
इथं आल्यानंतर आमची खूप चांगली व्यवस्था झाली. राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, चहा पाणी, नाश्ता आणि खूप काळजी घेतात आणि सर्व व्यवस्थित आहे इथे.
हां
आणि
म्हणजे जेवण खान किंवा चहा पाणी सुद्धा सगळं फ्री आहे.
हो हो सर्व फ्रीमध्ये, एक रुपया इथून घेतल्या जात नाही.
सगळं सगळं फ्री.
साहेब, आपण आता नोकरदार काम करणारे किंवा जरा फॉरवर्ड फॅमिलीतले कुठंतरी असं आहे, आपण काही कलावंत नाही.
हां हां हां
हां.
आपण ज्या ज्या वेळेस जातो तेव्हा फुकट काही मिळत नाही.
हां कलवंत
आपला अनुभव आहे का नाही?
बरोबर.
काही काहीच मिळत नाही फुकट.
आहे की नाही सांगा? कधी कुठं फुकट मिळत नाही. मी
नाही.
नाही नाही.
सुद्धा एवढा कॉलेजवर काम करतो, कुठं कॉन्फरन्सला जायचं म्हटलं तर तिथं मला सातशे आठशे भरून घेतात, मग तीन दिवसाचं जेवण, नाश्ता, राहायचं ते वसूल करून घेतात.
हो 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 हो.
बरोबर.
काय हो इथं काय म्हणजे कसं आहे, तुम्ही इतकं सांगायला लागलाय की इतका सुंदर अनुभव आहे.
हो.
म्हणजे फुकट दिलं काय का दिले म्हणून सगळी माणसं येत नाहीत, तुम्ही
नाही नाही.
नाहीत नाही.
आवड म्हणून आलाय, पण तुमचा मान सन्मान पण केला जातो.
आवड म्हणून.
हो, मानसन्मान पण केला.
मग काय अनुभव येतोय सांगा.
आल्यानंतर आमच्या पार बॅगा त्यांनी हातात घेतल्या आणि चला म्हणे तुम्हाला रूमवरती.
हां
हॉल वगैरे.
पहिलं जेवण केलं काही विचारलं नाही, म्हटलं आम्ही जेवण करून आलो आहे.
हां
आम्हाला पुढं नेऊन बसवलं त्यांनी.
हां
पुन्हा रूमवरती आमची व्यवस्था बघितली. खूप काळजी घेतात.
हां
म्हणजे वसंत वसंत अण्णा ज जगताप
त्यांचे संजय विश्वासराव ते आता व्यवस्थेकडे आहेत.
त्या हा त्यांचे मित्र काय विश्वासराव, आणि खूप खूप सगळी कमिटी चांगली आहे ती आणि त्यांना खूप खूप धन्यवाद द्यावे असे मला वाटतं.
हां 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 खूप सुंदर. या बाजार मार्क कमिटीमध्ये ही मला मंडळी भेटायला लागलेली आहेत. तुम्ही सांगा, नाशिकहून नव्यानं आलेला आहे आणि तुम्ही कलेची आवड म्हणूनच आलाय मिळालं मग या दोन तीन वर्ष, कारण आपण बॅटरी चार्ज करून जायचं आहे आत्ता इथनं.
हो, हो, बरोबर. हो, बरोबर.
हां, वर्षभर आपल्याला आनंद टिकला पाहिजे.
हां.
हा त्यासाठी जा.
हं, हां.
जसा वारकरी पंढरपूरला जातो आणि वारीत आलं की त्याचा जो उत्साह राहतो तो आपल्या कलेतला आनंदाचा राहणार आहे.
बरं.
आलं लक्षात?
हां, हां.
काय सांगा अनुभव?
माझं नाव भानुदास ज्ञानेश्वर जाधव.
हां हां
मी नाशिकहून आलो आहे. मी इंडिया सिक्युरिटी प्रेसमध्ये सर्व्हिसला आहे.
हां
कलेची आवड असल्यामुळं मी इथं आलो आहे. मागच्या वर्षी यूट्यूबला वगैरे बघितलं जगताप अण्णांचं वगैरे, ते बघून हो सर, ते बघून आम्ही आलो इथं आलो.
गाणी बघितले. हां, खूप सुंदर.
हां.
हे साहेब आहेत, जाधव साहेब, हे खूप चांगल्या नोकरीवरती आहेत, पण त्यांना ओढ आहे कलेची आणि कलेची आवडीची, आणि त्यामुळं ते आलेले आहेत आणि त्यांचा तो स्वतः अनुभव खूप चांगल्या पद्धतीने शेअर करायला लागलेले आहेत.
हां. हां. हां, चांगलं. हो, हो.
हां, आणखी काय, काल काल तुम्हाला काय वाटलं?
काल आल्याला त्यांनी आमची बहुत भरपूर व्यवस्था ठेवली आल्यानंतर, राहायची व्यवस्था.
हां, कालचे कार्यक्रम बघितले?
हो, कालची एकदम छान होता आज.
हां,
मग दुपारीच आम्ही जुना बाज बाज
जुना बाज ऐकायला मिळाला काल.
मिळाला. हां
म्हणजे असा बाज आजपर्यंत आम्हाला ऐकायला नव्हता.
हां असं आम्हाला ऐकायला
काल जो आम्ही तमाशा कोणाच तमाशा होता?
हां
हां
हां,
मनवकर. हां
म्हणून सर
मनवतकर, सागर मनवतकर. खरो खरोखर जुना बाज ऐकायला मिळाला. एक चाळीस ते पन्नास वर्षापूर्वी जो बाज होता, जे जे कला दाखवण्याची जी
जो बाज होता.
हां
पद्धत होती ती काल आम्ही बघितली. आजपर्यंत आम्ही कधी बघितली नव्हती.
म्हणजे तुम्ही तुमच्या लहानपणी जो tamasha बघितलेला होता
हां बस तो तो तोच
हां,
त्याची
बाज.
हां, हां, हां.
आठवण तुम्हाला झाली.
आता
हो, हो, हो.
आता उद्या पण तसा त्याचे दोन फड आहेत,
हां.
हां
उद्या सुद्धा शेवटचे, आपण जायचं नाही, आपण पूर्ण समारोप करूनच
हां, हां.
हो
जायचं आहे.
हो, हो.
हां, आणि एका दिवसानं काय होणार नाही.
नाही नाही
हां.
हां, तर उद्याही तुम्हाला बघायला मिळेल.
उद्या
तुम्ही कुठून आला?
मी आकुर्डी, पुणे, निगडी प्राधिकरण पुणे.
हां, काय नाव सांग? हां हां, कसं काय तुम्ही आला?
माझं नाव राजेंद्र पाटील. ते वसंतराव जगताप सर आहेत ना, त्यांचे मित्र माझे एक राम मदने म्हणून आहेत.
हां हां, माहिती आहेत.
ते हां, मग ते खूप ते वर्ष पाठीमागं लागले होते, मग काय वेळच मिळ मिळायचा नाही.
हां, राममधने आलेत?
आलेत ना, आलेत, आता खाली गेले ते.
हां हां
मग ते म्हटले या तुम्ही या तुम्ही गेल्या वर्षी पण खूप आग्रह केला, मग यावर्षी जाऊच म्हणे, मला पुढं घालून आणलंच त्यांनी. मग इथं आणल्यानंतर मग ते जगताप सरांच्या तिथं गाडी घ्यायला आली होती मला, फोर व्हीलर.
हां हां
त्यांनी म्हणजे फार आदरानं आणलं आम्हाला, म्हणजे स त्यांचं म्हणजे आतिथ्य चांगलं वाटलं मला खूप. मग त्यांनी जगताप साहेबांनी आम्हाला घरी त्यांच्या जेवायला दिलं. मला सगळ्यात विश संध्याकाळी हो.
हां, सुरुवातीला संध्याकाळी होता, मी होतो. हां हां
आणि विशेष मला खूप विशेष वाटायचं ते चा त्यांचे घरचे संस्कृती फार चांगले आहे.
हां
आणि त्यांच्या भगिनीनी ताईंनी आम्हाला खूप आग्रहानं जेवायला वाढलं. म्हणजे मला त्यांचं कौतुक करावं वाटतं की म्हणजे आम्ही इतक्या लांबून आलो तरी त्यांनी नंतर स्वयंपाक बनवून आम्हाला जेवायला वाढलं आणि आदरातिथ्य चांगलं केलं. हे म्हणजे चांगले सुसंस्कार त्यांच्या घरात आम्हाला दिसले, चांगले खानदानी घरंदाज संस्कार दिसले. महाराजांचा राज्याभिषेकाचा फोटो विशेष दिसला मला तिथं.
हां हां, ही खरी संस्कृती आहे. आणि बेल्हा गावामध्ये वसंतराव जगतापांना हे एक सामाजिक असं काम करणारं व्यक्तिमत्व आहे. माणसाच्याकडे लाखो रुपये असतात पण त्याच्याकडे द्यायची दानत नसते किंवा चहा द्यायची सुद्धा ताकद नसते तो, आणि त्याला नियती धडा देते सोडून द्या.
गाणं नसतं
पण वसंतराव जगतापांना यांच्या वडिलांच्यापासून असे संस्कार आहेत की लोकांच्यासाठी काम करत जाणं, आणि त्यांच्या घरात पण हीच पद्धत आहे. आणि म्हणून ज्या ज्या वेळा म्हणजे कसं असतंय, दुसऱ्याच्या हातावर पाणी घातलं की त्याला काही कमी पडत नाही असं म्हटलं जातं.
कमी पडत हां बरोबर.
म्हणजे म्हणजे एखाद्या हुंडीत नेऊन टाकण्यापेक्षा लोकांच्या मुखात घालणं हे खूप.
कारण आता हा आम्ही इथं काय येऊन शिकलो, त्यांच्या घरचे संस्कार कसे आहेत, म्हणजे माणूस ऑब्झर्व करत असतो ना काय काय गोष्टी, तिथं जातो तिथं, तर मला त्यांच्या घरच्या लोकांचे खूप चांगले संस्कार वाटले.
हां हां हां
आणि स्वतः वसंतराव जगताप सरांचे म्हणजे खानदानीपणा त्यांचा, पुढच्या माणसाचं आदरातिथ्य करायचं, होस्ट म्हणून त्यांनी चांगलं आमचं आदरातिथ्य केलं. पहिल्यांदा या बसा वगैरे मग हा आम्हाला यातून शिकायला मिळालं की पाहुणचार कसा करावा.
हो कोण काय शिकेल हे सांगता येत नाही. मो हां.
आणि माणूस एखाद्याला पैसा असेल तर फार गर्व असतो, पण त्यांच्याकडं अजिबात गर्व वगैरे नाही.
हां. हां, हां. खूप आहे महोत्सवाला येणारे.
दानत आहे त्यांची, औदार्य आहे.
हां. हो, म्हणजे महोत्सवाला
आणि होस्ट म्हणून काय आपण म्हणतो होस्टला,
हां, म्हणजे मुख्य म्हणून. हां.
हा म्हणजे आपल्या आदरातिथ्य कर त्यांनी केलं चांगलं आमचं.
हां, बरोबर. हां,
आणि इथं कार्यक्रमसुद्धा खूपच छान झाला. सकाळपासून नियोजन उत्कृष्ट आहे. सर्वांची सोय केलेली आहे. इथं राहण्याची उत्कृष्ट सोय आहे. सर्वांची राहण्याची म्हणजे सर्वांना गाद्या, उशा, बेडशीट्स, गरम पाणी, वा filter water, toilet bathroom clean एकदम डिसेंट पॉश सगळं आहे.
चांगलं आहे. अरे वा.
जेवणाची व्यवस्था पण छान केलेली आहे.
हां,
सकाळी चहा नाश्ता, चहासुद्धा उत्कृष्ट बनवलेला आहे. आणि कला
आपल्याला बऱ्याच ठिकाणी जातो तेव्हा फुकट काय मिळत नाही.
मिळत नाही.
हां, फुकट मिळतं फक्त लग्नातलं जेवण.
फुकट मिळत नाही. आता आम्ही इथं का आलो तर म्हणजे आपल्या मराठी रंगभूमीची सुरुवात ही मराठी रंगभूमीची सुरुवात तमाशापासून झाली.
हां, खरं आहे.
म्हणजे tamasha हा मराठी रंगभूमीचा अविभाज्य घटक आहे.
हो.
आणि मोठ्या मोठ्या विद्यापीठांमध्ये सुद्धा तमाशाचं प्रशिक्षण दिलं जातं.
हो.
मी एकदा शिवाजी विद्यापीठाचं गॅदरिंग पाहायला गेलो होतो, किती साली, नाईन्टीन एटी टूला.
हं.
तर तिथं ना शिवाजी विद्यापीठाच्या मराठी विभागा विभागातर्फे आणि कला विभागातर्फे लोकनाट्य सादर करण्यात आलं होतं, पारंपरिक लोकनाट्य.
हं.
मग ते मग म्हटलं इथं विद्यापीठात लोकनाट्य सादर केलं जाते म्हणजे ही काहीतरी वेगळीच कला असेल. मग नाही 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 एम ए
कुणाचं होतं ते? बागचे विद्यार्थी
विद्यार्थ्यांनी बघ
एम ए करणाऱ्या स्टुडंट्सने लोकनाट्य बसवलेलं.
ते बसवलं होतं. हां.
आणि त्यामध्ये त्यांनी एका माणसाने जे राजकुमार यादव म्हणून होते ना, त्यांनी मावशीची भूमिका केली होती.
हां.
ते नंतर ना एक मराठी विभागाचे हेड ऑफ डिपार्टमेंट झाले होते एका कॉलेजमध्ये. आता त्या कॉलेजचं नाव मी नाही सांगत तुम्हाला.
ते तुम्ही बे एकोणीसशे ब्याऐंशी सांगताय, म्हणजे डॉक्टर गोमा पवार नशिराबादकर हे काळ कालखंड असेल.
हो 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 हो
आणि तुम्ही खूप चांगलं सांगायला लागलाय, त्याबद्दल काही वाद नाही. मी सुद्धा मराठीचा प्राध्यापकच आहे.
हो हो हो.
तर तुम्हाला या
मग ते तुम्हाला माहीतच असतील ते आनंद यादव सर.
माहीत आहे, ते आमच्या कागलचे वारले.
हां,
तर मराठी tamasha परंपरेचा एक वेगळा अनुभव घेण्यासाठी तुम्ही या ठिकाणी बेल्हे गावी आलेला आहे आणि हा अभ्यास पण करण्यासाठी आला आहे.
अभ्यास पण करण्यासाठी.
आणि विशेष म्हणजे तुम्ही अभ्यासाव्यतिरिक्त तुम्हाला वसंतराव जगतापांना यांच्या कुटुंबाचं निरीक्षण तुम्ही केलं, तिथल्या महिलांनी तुम्हाला जो आदर दिला, खाऊ घात भगिनींनी जो आदर दिला, त्याच्यातला खूप एक वेगळा पण वाटला.
हां, नाही नाही भगिनीने
अण्णा हे माणूस नाहीत, मानवतेचं एक मूर्तिमंत रूप आहे. लक्षात आलं?
उदाहरण दाखवलं.
माणसं कोणी सगळीच असतात, पण त्याही
म्हणजे आपण इथून शिकून काय गेलो की आदरातिथ्य कसं करावं.
हो, खूप खूप सुंदर तुम्ही छान माहिती एकंदरीत द्यायला लागलाय. तुम्हाला आणखी काय वाटतंय की बाबा काय शिकलो आपण, काय काय कालच्या प्रतिक्रिया काय वाटले?
तुम्ही या ना.
एक कालचा कार्यक्रम छान झाला आणि जुना बाज बघायला मिळाला मला असं.
हां, हो हो, ठीक आहे. तुम्हाला विचारलेलं आहे तुम्ही. काका, हे सगळं तुम्ही आता डोंगर सोनून पाटील साहेब आलेला आहे, तुम्हाला कोणी सांगितलं हो?
आम्हाला सांगितलं, आम्ही यूट्यूबवर बघितलं. सहा सहा वर्षापासून मी येतो इथं.
हां,
सहा वर्ष कंटिन्यू येतो आहे.
बरं.
पण दत्ता महाडिक गुलाबराव बोरगावकर तमाशा एकत्रित असताना सायकलला आम्ही मोठा तमाशा आम्हाला बघायला तासगाव तालुक्यात सावर्ड्याला बघायला मिळायचा, भवानीची यात्रेला.
हां, सावर्डे यात्रेला.
तमाशा बघायचा तर कुठं सायकलनं जायचं मग त्यावेळेला मोठा तमाशा, त्यावेळेला दोन रुपये तिकीट.
हं. हं.
त्यावेळेपासून ते आम्ही जास्त भजनाचे नादी लोक, पण ते संत तुकाराम वगनाट्य त्यांचं बघितल्यापासून आम्हाला ह्या तवा तमाशाची आवड निर्माण झाली.
आता तारखा कशा कळल्या तुम्हाला?
हां, जयसिंग पाचेगावकरला मी फोन केला, मग त्यानं ती जाहिरात पाठवली.
तारखा कशा कळल्या ह्या? हां हां, उद्या आहे त्यांचा कार्यक्रम.
पहिले मोबाईलवर ये यायची जाहिरात, आता आत्तापर्यंत काही टाकली नव्हती.
हां
काल त्यांनी टाकल्या मोबाईलवर जाहिरात, अगोदर टाकली नव्हती.
हां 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 हां
पहिलं कसं असायचं, एक पंधरा दिवस अगोदर
पंधरा दिवस अगोदर.
नाही, ते जरा उशिरा सुरू नियोजन झालं.
जाहिरात येत होती.
हां, तर हे आमच्या सांगली जिल्ह्यातल्या तासगाव तालुक्यातले म्हणा किंवा सावळजच्या जवळचे डोंगरसोनीचे पाटील साहेब आहेत आणि खूप तमाशाचा आनंद घेण्यासाठी किंवा कलेचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी. काका, मी तुमच्याकडे वळतोय. ही सगळी माणसं आता आलेली आहेत, तुम्ही कलावंत म्हणून काम केलेलं आहे, बरं आहे, आणि एक ढोलकीवादक म्हणून तुम्ही नामांकित काम केले.
हो. नामांकित.
ही अशी रसिक माणसं तमाशावर का प्रेम करत असतात.
हो, हो.
हां, आता तुम्हालाही मी मगाशी विचारलं होतं की बाबा तुम्हाला काय अनुभव आला, पण तुम्ही सतत पॉझिटिव्ह बघत गेलाय त्याच्याकडं, तुम्हाला काय अनुभव आला नाही, कारण तुम्ही त्या प्रेक्षकांशी चांगलं वागलाय, त्यामुळे तुमच्याही चांगलं वागलं.
हो. हो.
काही कलावंतांनी सुद्धा आगाऊपणा केला तर त्याला प्रेक्षकांनी शासन केलेलं आहे, अशी पण उदाहरणं आहेत.
हां, ते हो, हो.
हां हां, म्हणजे व्यसन करून गावात फिरणं असं पण आहे, लक्षात आलं का, कुणाला काहीतरी म्हणणं असं पण झालेलं आहे, आलं लक्षात.
हो, हो. तसं काय घडलं नाही आपलं. हो, हो. ना बरोबर, बरोबर आहे. हां.
पण तुम्हाला अनुभव चांगले झालेले आहेत.
चांगले झाले.
मला सांगा, ह्या महोत्सवाला आता ही सगळी माणसं आलेली आहेत, हां, कसं वाटतंय?
सुंदरच वाटतं सगळे आता प्रेमाने अण्णांच्या या कार्य कार्यक्रमासाठी सर्व लोक लांबून लांबून येतात ना, आवड वाटली सर्वांना आणि सुंदर कार्यक्रम रोजच होतात.
हां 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 हां
आता उद्याला दोन पार्ट्या चांगल्याच आहेत ना, येळवणकर आहेत, लता लंका आहेत, दोन्ही सुंदर पार्ट्या जुना उद्याला पाहायला मिळतील.
हो हो हो
आज जुन्या पद्धतीचे तमाशे आहेत.
उद्या बघण्यासारखं आहे.
चांगली पद्धत जुन्या पद्धतीवर करतात ते तमाशे.
हो हो
येळवणकर झाले, लता लंका झाली, कालची पार्टी सुंदर झाली, जुन्या पद्धतीवर झाली.
हां हां हो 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 म्हणजे ही सगळी माणसं शेवटी आनंद घेण्यासाठीच येतात आहे ना, आहे ना?
आणि घेण्यासाठीच येतात, बाकीचं काय. आणि त्यातून ही सोय आहे सगळी, अण्णा सगळ्यांची सोय करतात, खाणे पिणं राहणं सगळं, चहा पाणी आंघोळ पाणी जेवण.
हां हां, पैसा हे दुय्यमच आहे, पैसा दुय्यम आहे, गरजेची गोष्ट आहे, पण नुसता आल्याला साठवून ठेवला तर त्यातनं आनंद नाही मिळणार.
हा हा पैसे हा हे अगं आहे ना. हा हो, आनंद नाही मिळणार.
बँकेत पैसा किती आहे, नुसत्या पावत्या रिन्यू करून महिन्याला आणायच्या, दोन महिन्याला, आमच्यासारख्या नोकरदारांनी.
हा
हां, तीन महिने झाले की पावत्या फिरवून आणायच्या
आहे ना खरे वा.
फिरून आले बस.
आणि त्या वाढत्यात, त्यातली एखादी पावती गायब झालेली पण कळत नाही, ती त्याचं नुकसान असतंय.
हो, कळत नाही. हो खरे
नुकसान नाही आहे, त्याला शासन असतंय.
मग त्याचा बीपी वाढतो नाही पावती सापडली का?
खरे.
हां
हा.
पावती नाही सापडली का तसं बीपी वाढतो, म्हणजे आहे त्या पैशाचा काय उपयोग होत नाही ना.
हां आ ते बीपी वाढतो, पण तिची गेली तर गेली, पण ते आता पडलेली वस्तू नाही मिळाली तर त्याला चार दिवस दुःख करून पण ती गेलंच ना,
हां, मग हां. हां. आनंद नाही भेटत, उलटा त्याला दुःखच प्राप्त होतं.
दुःखच होतंय.
आणखीन दुसरी गोष्ट काय होते, काय काय बँका काय करतात आता तीनशे पासष्ट दिवस, तीनशे ब्याण्णव दिवस, तीनशे त्र्याण्णव दिवस झाला ना की तुमचं इंटरेस्ट बंद.
हो, बरोबर. बंद.
हां,
बंद.
असं कर.
इथं इंटरेस्ट बंद होत नाही कधी.
नाही, नाही.
<laughs> नाही नाही,
हे तर दुप्पट
हां, इथला
इंटरेस्ट बंद होत नाही.
हां.
इथला इंटरेस्ट टिकून राहतोय. म्हणजे ह्या वर्षी आता इंटरेस्ट मिळाला आपल्याला,
टिकून राहतं.
हो.
पुढच्या वर्षी आणि इंटरेस्ट मिळणार, आणि ह्यात काही कमी झाला तर यूट्यूबवर बघायचं
हं.
हो.
हां.
आणि त्यातला आनंद मिळणार. म्हणजे आपण जे मागच्या आठवड्यात बघितलं होतं ते आज आणि बघायला मिळणार.
हो, बरोबर. हो.
हां, खूप म्हणजे माणूस जगतो तो आनंदासाठी बरं का.
खूप हां, जगतो आनंदासाठी, आनंदासाठी.
हां, आणि आनंद हे सर्वात सर्वश्रेष्ठ प्रयोजन आहे आपल्या आयुष्यातलं, आणि त्या अर्थानं त्याचा एकंदरीत प्रवास आहे.
मस्त. हो.
जाणीवपूर्वकरित्या आपण अनेक गोष्टींचं विचारतोय. या तुम्ही खूप मी तुमची खरंच वाट बघतोय या. तर तुम्ही काल खूप सुंदर असा आनंद घेतलाय. फक्त पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आणि कुठून आलाय सांगा.
माधव जाधव,
हां
इंदुरीकर महाराजाच्या गावचा.
हां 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 कुठलं गाव ते?
इंदोरीच.
इंदोर. इंदोरी, हां सॉरी, हां संगमनेर.
शे शेजारीच अंबड लगत.
हां
मी बाँड्री होय दोन्ही ब रस्त्याच्या.
हां तुम्ही किती वर्षांनी काका येत आहे?
पाच वर्षे.
हां, तुम्ही इथंच असता ह्या हॉलला, म्हणजे इथंच राहायला?
गेल्या वर्षी इथं नव्हतो.
हां, पलीकडं ते तिथं स्मशानभूमीच्या अलीकडं.
गेल्या वर्षी ते हा हा हा.
हां बरं, मग तुम्ही शेतकरी आहात उत्तम.
उत्तम शेतकरी.
हां
मस्तपैकी दोन पोरे त्यात बंगले बिंगले ब गाया ब पाच पन्नास असतील.
हां,
मी हौशी माणूस आहे, कला शौकीन.
मला तुमच्या कलेची दाद देण्याची प पद्धत खूप आवडली. आणि तुम्हाला मी विचारलं होतं रात्री, काय तुम्ही मला काय सांगितलं होतं की माझ्याकडं चांगलं आहे आणि मी दान हुंडीत टाकण्यापेक्षा मी जर कलावंताला दिलं तर मला त्याच्यातनं मिळणारा जो आनंद सर्वश्रेष्ठ आहे, तुम्ही सांगितलं होतं, आहे की नाही?
कला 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 श्रेष्ठ.
हां, तर तुम्ही मला सांगा, तुम्ही तुम्हाला कधी वर्षापासून ही तमाशा बघायची किंवा आवड आहे हो?
मी जवळजवळ पन्नास पैसे तिकीट होतं तसं तमाशा पाहतो.
हां हां हां
माधवराव गायकवाड, गुलाबराव, चंद्रकांत ढवळपुरीकर, पर अख्खे हौसा मंजुळा,
हां
अख्खी तमासगीर मी पाहिली.
हां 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 मग तुम्हाला त्या त्याच्या
सायकलीवर जाता मी, बैलगाडीत जाता.
हां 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 मग तुमचा आनंद टिकून राहिला आहे अजून, खूप सुंदर.
हा मग आनंद आहे तोवर मी आनंदच घेणार तमाशावाल्यांचा.
हां
तमाशावाल्यांना मदतही करणार.
हां
आमचा रघुभाऊ मग क कर्जबाजारी.
हां हां.
आमचे दोन्ही तालुके, संगमनेर तालुका, अकोले तालुका, रघुभाऊला.
मग कलावंताची व्यथा आहेच हो.
हां.
कलावंताला मॅनेजर ही अमकी वस अडचणीची ठरतात आणि आता तर चालतच नाही चार वर्षात tamasha, कोरोनानंतर कोरोनानंतर
बंदच पडलं.
हां, मग कोरोनानंतर कोरोनानंतर आमच्या रघुला किती आपत्त्या आल्या कोरोनात.
तिकिटावर चालत नाही ना. हो.
हां.
हो.
आणि मग रघुला आमचे दोन तालुके धान्य देतात, काही मदत लागली प पतसंस्था देतात.
हो हो हो.
आमचा रघु तुकाराम खेडकरचा चिरंजीव म्हणजे.
हो हो. हो.